नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण आहे ना अंगावरनं माप कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेऊन आणि त्यावेळेस Paper cutting करतो. तर ते तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु अंगावरनं माप घेऊन आणि ते अंगावरच्या मापावरनं आपण Paper cutting कशी करायची, तर त्याच्यामध्ये काही बदल करावे लागतात का, तर ते मी तुम्हाला सगळं वन बाय वन डिटेलमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आज फक्त आपण अंगावरनं मेजरमेंट कसे घ्यायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ म्हणजे कुठेही स्किप न करता एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने मेजरमेंट घेऊ शकता. ओके, तर इथे मी आता स्वतःच मेजरमेंट तुम्हाला घेऊन दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची घ्यायची. तर पूर्ण उंची घेताना आहे ना बॅक साईडहून घ्यायची आहे, परंतु आता मी स्वतःचं मेजरमेंट घेते आहे, तर बॅक साईडहून मला घेता येत नाही, तर फ्रंट बाजूने सुद्धा घेतलं तरी पण परफेक्ट मेजरमेंट येतं असं काहीच नाही, कारण आपली बॅक आणि फ्रंटची उंची ही सेम असते. तर तुम्ही बघू शकता इथे जो आपला शोल्डर जॉईंट असतं, इथे तुम्ही बघू शकता अगदी सरळ. तर इथे आपल्याला टेप आहे ना इथे पण ठेवायचं नाही, हे बघा इथे ठेवायचं नाही आपल्याला. तर हे शोल्डर पासून आपली बाही जोडलेली असते ना, तिथून थोडंसं 1 इंचाच्या अंतरावरती इथे म्हणजे हा शोल्डरची पट्टी असते ना, त्याच्या सेंटर पासून आपल्याला उंची मोजायची. शोल्डरची पट्टी असेल त्याच्या सेंटर पासून आपल्याला मोजायची. तर अशा पद्धतीने हा टेप मी पकडलेला आहे इथे, आणि अगदी आपली निपल पॉइंट असते छातीची, तर तिथून आपल्याला पकडायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या छातीचा उभार असतो, तिथून आपल्याला अगदी परफेक्ट घ्यायचं आहे. आणि खाली थोडंसं हे बघा अशा पद्धतीने, तर मी इथे माझी उंची आहे ना 14 इंचाची घेणार आहे. किती, 14 इंचाची. तर इथे परफेक्ट असं अशा पद्धतीने थोडंसं आतमध्ये घ्यायचं आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने 14 इंचाची आपल्याला इथे उंची घ्यायची आहे. तर आता इथे आपण कमरेचं मेजरमेंट घेऊया. तर कमरेचं मेजरमेंट आपल्याला अशा पद्धतीने छातीच्या उभारपासून खाली आपल्याला 1.5 किंवा 2 इंचाच्या खाली थोडंसं यायचं आहे आणि इथे कमरेचं मेजरमेंट तुम्हाला घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तुम्हाला सैल पण सोडायचं नाहीये आणि टाईट पण पकडायचं नाही. तर इथे माझं मेजरमेंट इथे कुठे येते ते मला दिसत नाही, तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने मी बरोबर पकडलेलं आहे आणि तिथे माझं आतमध्ये आहे ना 2 बोटं मी टाकलेले आहे तिथे आतमध्ये टेपच्या अशा पद्धतीने आतमध्ये 2 बोटं ठेवलेले आहेत. जास्त लूज पण केलेलं नाही, टाईट पण नाही, अशा पद्धतीने तुम्हाला पकडायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझं मेजरमेंट आहे ना 28.5 आलेलं आहे. तर आपण कमरेचं मेजरमेंट पण लिहून घेऊया.
28.5 मेजरमेंट आपलं आलेले आहे. ओके, 1 बाय 1 आपण इथे मेजरमेंट लिहून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरनं कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपल्याला घ्यायचंय छातीचं मेजरमेंट. तर छातीचं मेजरमेंट घेताना आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचंय, अशा पद्धतीने अगदी टेप व्यवस्थित पकडायचं आहे आणि टेप पकडल्यानंतर तुम्हाला नक्की ही इथे तुम्ही बघू शकता, हे आपलं इथे मी टेप पकडला आहे ते अप्पर चेस्ट झालं. आपल्याला फुल बस्ट वरनं मेजरमेंट करायचंय. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला टेप आहे ना अगदी खाली पण येऊ द्यायचा नाही आणि जास्त वरती पण नाही घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने माझं इथे 36 मेजरमेंट आलेलं आहे. अगदी आपलं छातीच्या अगदी निप्पल पॉइंट पासून मी पकडलेलं आहे. तर बॅक साईडला पण तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हा जो टेप आहे तो खाली येऊ द्यायचा नाही, जास्त वरती पण येऊ द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने 36 मेजरमेंट माझं इथे आलेलं आहे. थोडंसं दोन बोटाचं अंतर असं लुजिंग म्हणजे दोन बोटं मी आतमध्ये ठेवलेले आहेत, जास्त टाईट केलेलं नाहीये. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपलं जर तुम्हाला अपर चेस्टचं पण तुम्ही मेजरमेंट घेत असतील तर अपर चेस्ट पण तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर अपर चेस्टचं मेजरमेंट तुम्हाला कसं घ्यायचं आहे हे बघा, अगदी गाकेची जी गोलाई असते आपले ना तिथून आपल्याला टेप पकडायचं आहे. तिथून अशा पद्धतीने दोन बोटं मी आतमध्ये ठेवलेले आहे. तर माझं इथे 34 मेजरमेंट येत आहे अपर चेस्ट. ओके, तर आपण अपर चेस्टचा जास्त वापर करत नाही. ज्यावेळेस बॅक साईडचा डीप गळा जास्तीत जास्त डीप गळा असेल त्यावेळेस आपण बॅक साईडच्या भाग म्हणजे कटिंग करण्यासाठी आपण अपर चेस्टनुसार कटिंग करतो त्यावेळेस लागतं. तर हे पण मेजरमेंट लिहून ठेवा तुम्ही अपर चेस्ट. ओके, परंतु आपण कटिंग करताना ना अपर चेस्टचा वापर जास्त करत नाही. तर अशा पद्धतीने आपलं 34 साईज हे अपर चेस्ट आलेलं आहे. आता इथे आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. ते शोल्डर घेताना आपल्याला काय करायचं आहे, आता आपण लेडीजचे केस वगैरे असतील तर ते केस पुढे करायला लावायचे. आता मी केसांच्या आतमधून इथून टेप घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी आपल्याला टेप कसा पकडायचा आहे, हे जे आपली गाकेची इथे गोलाई आहे इथे बरोबर टेप अशा पद्धतीने पकडायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे पण हे बघा अशा पद्धतीने. तर माझं शोल्डर हे 14.5 इंचाचं येत आहे इथे. ओके, हे बघा अशा पद्धतीने. तर माझं शोल्डर हे पूर्ण 14.5 इंचाचं आलेलं आहे. तुमचं जितकं येत असेल तुम्हाला अशा पद्धतीने टेप पकडायचं आहे सरळ शोल्डरच्या. आणि जिथे आपली गाकेची गोलाई एंड होते किंवा इथे आपली हड्डी असते आणि तिथून उतार लागतो, तर त्या हड्डी पासून आपल्याला अशा पद्धतीने इथे राऊंडमध्ये हे बघा इथे राऊंड पर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने हा टेप पकडून आणि शोल्डरचा मेजरमेंट तुम्हाला घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने.
तर इथे माझं शोल्डर आहे 14.5 आलेलं आहे. त्याच्यानंतर आता आर्महोल राऊंड आपल्याला मोजायचं आहे. ओके, आर्महोल राऊंड मोजून घेणार आहोत. तर आर्महोल राऊंड मोजताना आपल्याला कशा पद्धतीने मोजायचं आहे तर इथे तुम्ही बघू शकता मी टेप अशा पद्धतीने पकडून घेणार आहे आणि अगदी इथे पण जो आपला राऊंड आहे ना तो व्यवस्थित पकडायचा आहे, म्हणजे व्यवस्थित राऊंड घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने जास्त लूज पण सोडायचं नाही, जास्त पण टाईट पकडायचं नाही. तर इथे माझा आर्महोल राऊंड आहे ना कुठे आलेला आहे तुम्ही बघू शकता. तर इथे माझं 16 Inch माझा आर्महोल राऊंड आलेला आहे. हे बघा आर्महोल राऊंड तुम्हाला मी परत एकदा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने गाठीची गोलाई आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इथे आर्महोल राऊंड माझं थोडंसं किंचित 2 लाईनचं मी थोडंसं लुजिंग घेतलेलं आहे, जास्त पण टाईट घेतलेलं नाहीये. अशा पद्धतीने. तर इथे पावणे म्हणजे 16 15.5 Inch आणि 2 लाईन आलेले आहे. तर इथे 2 लाईन मी थोडंसं लुजिंग घेतलेलं आहे. ओके, तर 16 Inch घेतलं 2 लाईनचं तरी काय इतकं फारसं फरक पडत नाही. तर 16 Inch मी इथे घेतलेलं आहे. ओके, आर्महोल राऊंड अशा पद्धतीने. नाही तर मग आपला आर्महोल राऊंड हा 5.75 इंचाचा इथे माझा अंगावरती आलेला आहे. ओके, तर हे झाल्यानंतर आपल्याला ना गळ्याची उंची घ्यायची. तर गळ्याची उंची इथे आपल्याला बरोबर सेंटरला इथे टेप पकडायचे आहे आणि तुम्हाला इथे गळ्याची उंची ही किती घ्यायची तर ती तुम्हाला फ्रंट बाजूची गळ्याची उंची बघायची आहे. तर इथे मला फ्रंट बाजूची गळ्याची उंची आहे ना 6.75 इंचाची पाहिजे. तर अशा पद्धतीने टेप पकडायचं आहे आणि सरळ अशा पद्धतीने तुम्हाला कुठं पाहिजे, इथे पाहिजे तर तिथे फोल्ड करायचं. तर अशा पद्धतीने 6.75 इंचावरती इथे मी मार्किंग केलं. किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्हाला काय करायचं, इथून बघायचंय तुम्हाला कुठवर डीप हवंय तर सरळ बघायचं आणि घ्यायचंय. ओके, तर इथे 6 इंचाचं पाहिजे तर 6 इंचाचं घ्यायचंय. गिराईकला अशा पद्धतीने लाईन तुम्ही दाखवायची आहे. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्हाला बघायचंय. तर इथे मी 6.75 इंचाचं माझं फ्रंट बाजूचा गळ्याची उंची मी घेणार आहे. ओके, तर मागच्या गळ्याची उंची आता मला इथे घेता येणार नाही, तर माझी जी मागच्या गळ्याची उंची आहे आता संपूर्ण ब्लाऊजची उंची 14 Inch घेतलेली, त्याच्यामध्ये आपण 1 Inch ऍड करणार ज्यावेळेस मेजरमेंट काढणार त्यावेळेस. तर मला शोल्डर पट्टी किती घ्यायची, तर मला शोल्डर पट्टी इथे मी 2.5 किंवा 3 इंचाची घेणार. म्हणजे मी पूर्ण उंचीमधून 3 इंचाची पट्टी घ्यायची असेल तर 3 वजा करणार, तर माझा गळा हा 11चा येणार आहे. 4 घ्यायची असेल तर 4 वजा करायचं तर 10चा गळा येणार आहे. अशा पद्धतीने आपण मायनस करून घेणार आहोत. तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्हाला गिराईकचं गळ्याची उंची घ्यायची असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने बॅक साईडला टेप पकडायचं आहे आणि तुम्हाला फक्त त्यांना विचारायचं की तुम्हाला कुठवर गळा पाहिजे, 10चा पाहिजे, 11चा पाहिजे, 9चा पाहिजे, अशा पद्धतीने विचारायचं आहे आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे. ओके, किंवा तुम्ही पूर्ण उंचीमध्ये त्यांना पट्टी किती ठेवायची, तुम्हाला 4 इंचाची, 5 इंचाची, त्या पद्धतीने तुम्ही विचारून आणि पूर्ण उंचीमधून वजा करून आणि तुम्हाला गळ्याची उंची ही काढायची आहे. तर ते आपण कटिंग करताना बघणारच आहोत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायची, स्लीवची मेजरमेंट स्लीवचं घ्यायचं असेल तर अशा वेळेस आता शॉर्ट sleeves आपली शोल्डरची पट्टी आपली 3 इंचाची असणार आहे. तर इथे आपली sleeves ज्यावेळेस आपण शोल्डरला जॉईंट करतो तर ते जॉईंट पासूनच आपल्याला अशा पद्धतीने टेप पकडायचे आहे बघा. तर आता इथे तुम्हाला sleeves ही किती इंचाची पाहिजे, 4 इंचाची, 3 इंचाची, तर मला इथे 3 इंचाची म्हणजे पूर्ण उंची पाहिजे शॉर्ट बाही. ओके, तर अशा पद्धतीने मी 3 इंचाची उंची घेणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला घेर घ्यायचं असेल ना त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने टेप हा पकडायचा आहे. तर इथे मी टेप अशा पद्धतीने थोडंसं आता शॉर्ट बाही 3ची सांगितली ना, थोडीशी लूज मध्ये छान वाटते, जास्त फिटिंग मध्ये छान वाटत नाही. तर हलकसं मी इथे लूज घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता लूज घेतल्यानंतर माझं इथे आलेलं आहे 13 Inch. ओके, तर 13 Inch मी इथे बाहीचा घेर घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं इथे मी मेजरमेंट सर्व अंगावरती घेतलेले आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्रिन्स कटचं ब्लाऊजचं कटिंग करणार त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, इथे निपल पॉइंट पण तुम्हाला घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझं निपल पॉइंट म्हणजे जे आपण प्रिन्स कटमध्ये छातीचा 10वा भाग घेतो तर ते 10वा भाग तर आपलं ह्या दोघांचं निपल पॉइंटचं अंतर असतो हे मध्ये. ओके, ते पण सांगणार आहे. आणि ज्यावेळेस आपण अशी पद्धतीने टक्स पॉइंट काढण्यासाठी त्यावेळेस आपण घेतो ना तर ते निपल पॉइंट पर्यंत इथे आपण जिथे येत असेल ते आपल्याला मार्किंग इथे घ्यायचं आहे. तर इथे माझं 10 Inch येत आहे. तर आपण जसं जसं छातीचा चौथा भाग अधिक 1 Inch ऍड करतो तो आपला अशा पद्धतीने पॉइंट येत असतो टकचा मेन पॉइंट, तो आपला निपल पॉइंट असतो, तर तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर माझा 10 Inch आलेला आहे. ओके, तर आपण हे Katori तरी पण लिहून ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे पण आपल्याला मोजून बघायचं आहे. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने छातीचा आपण 10वा भाग घेतला तर तो आपला किती येणार आहे, तर तो आपला येणार आहे 3.6 म्हणजे 3.5 Inch आणि एक लाईन येणार आहे. तर इथे आपलं 7 Inch आणि आपले 4 लाईन म्हणजे जवळजवळ 7.5चं अंतर आपलं यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने माझं परफेक्ट इथे 7.5 Inch दोघां निपल पॉइंटचं अंतर येत आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने मेजरमेंट ज्यावेळेस तुम्ही गिराईकचं घेणार त्यावेळेस तुम्हाला मोजून घ्यायचं आहे, परंतु इतकं आपल्याला हे मोजायची गरज नाही, आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट करतो त्यावेळेस तुम्हाला ते मेजरमेंट कॅल्क्युलेटनुसार काढायचं आहे. 10वा भाग आणि छातीचा चौथा भाग अधिक 1 Inch, तर ते तुम्हाला फॉर्म्युल्यासहित तुम्हाला शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे ते मेजरमेंट तुम्ही नाही जरी घेतलं अंगावरती तरी पण काही हरकत नाही. अशा पद्धतीने ते जितके मेजरमेंट अंगावरती घ्यायचे ते मी तुम्हाला इथे सर्व घेऊन दाखवलेले आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने हे सर्व मेजरमेंट लिहून घ्यायचे. तर तुम्ही सुद्धा अंगावरचं माप घेत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट काढून घ्या, अंगावरनं घ्या आणि ते लिहून ठेवा. आणि ह्याच अंगावरचं जे मी मेजरमेंट घेतलं तर त्याच्यावरनंच आपण Paper cutting करणार आहोत. तर Paper cutting करताना गळ्याची उंची किती आहे तर त्याच्यानुसार आपण कसे बदल करायला पाहिजे, लुजिंग किती ऍड करायला पाहिजे ते सुद्धा डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजच्यासाठी इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.